नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात खूपच धमाल आली आहे. म्हणजे आज ना अर्जुन फक्त एकच डायलॉग बोलत होता, पोलिसांना बोलू का, पोलिसांना बोलू का. तुम्हालाही कळेल मी असं का बोलतोय ते. म्हणजे आपण कालपर्यंत बघितलं होतं की अर्जुन आणि सायली लोखंडेच्या घरी गेले असतात आणि तिथे त्यांना एका डायरीमध्ये बबली नाव आणि एक फोन नंबर असतो लँडलाईनचा. मग अर्जुन चैतन्याला सांगतो आणि चैतन्य एक ॲड्रेस अर्जुनला पाठवतो. इथपर्यंत काल आपण बघितलं होतं. मग आज अर्जुन सायली त्या बाईच्या घरी जातात, जिथे अगोदर महिपत नागराज पण येऊन गेले होते. मग ज्यावेळेस अर्जुन त्याची ओळख करून होतो की मी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आणि माझं तुमच्याकडे थोडं काम आहे असं म्हणत तो बबलीचा फोटो दाखवतो. आणि बबलीचा फोटो बघितल्यानंतर मात्र ती मावशीला शंका येते. ती म्हणते, म्हणजे विचार करते की अगोदर दोन माणसं येऊन गेली, आता हे दोघे आले म्हणजे नक्कीच काहीतरी भानगड आहे. म्हणून ती काय म्हणते, मी ह्या पोरीला ओळखतच नाही. आणि ती चक्क दार बंद करते, घरात निघून जाते. मग अर्जुन पुन्हा दार उघड म्हणजे वाजवतो, ती बाई बाहेर येते आणि म्हणते तुम्ही अजून गेलेच नाहीत का. मग अर्जुन तिला एक फोटो दाखवतो, काही लहान मुलांचे फोटो दाखवतो आणि ते फोटो बघून मात्र त्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात त्या बाईच्या. मग अर्जुन म्हणतो तुम्ही बऱ्या बोलून सांगता की पोलिसांना बोलू, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत तुमच्या विरुद्धचे. मग हे ऐकल्यानंतर ती बाई म्हणते नाही नाही पोलिसांना बोलू नका, घरात चला. मग घरात गेल्यानंतर ना ती सांगायला लागते, पण तेव्हा पण ती एकदम शातीर असते बरं का, ती काय सगळं काही सांगत नाही. ती खोटं सांगते की म्हणजे इथे ना एक सायलीची चूक झाली. सायली स्वतःची ओळख करून जाते की मी म्हणजे हा फोटो बबलीचा, म्हणजे हा माझा फोटो आहे आणि मला आईवडिलांनी सांगितलं की मी लहानपणीच मावशीकडनं हरवली होती, तुम्ही ते मावशी आहात का. मला बाईला बरंच म्हणजे कारण सापडतं. ते म्हणते हो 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 मी तुझी मावशी आहे. पण अर्जुनला शंका येते. तो म्हणतो तुम्ही तिच्या सक म्हणजे मैनावतीच्या सख्या बहीण आहात का, तुमचं माहेरचं आडनाव काय. आणि ती बाई विचार करायला लागते. मग अर्जुनला पुन्हा शंका येते. तो म्हणतो तुम्ही अजूनही खोटं बोलताय, बरं बोलून सांगा काय काय घडलं ते. मग ती सांगते की ते मैनावती आणि सदाशिव लोखंडे माझ्याकडे ह्या पोरीला सोडून गेले होते आणि कारण की मला पोरींची गरज होती कामासाठी, लहान पोरांची गरज होती. मग अर्जुन विचारतो कोणती गरज, कोणतं काम करायचं तुम्ही असं की तुम्हाला एवढ्या मुलांची गरज होती. पुन्हा ती बाई खोटं बोलते. ती म्हणते माझा पापडचा बिझनेस होता आणि पापडांसाठी मला पोरं लागायचे. मग अर्जुन म्हणतो म्हणजे तुम्ही एक गुन्हा केला आहे, बाल कामगार, तुमच्याकडे बाल कामगार म्हणजे लहान मुलांना तुम्ही कामाला ठेवलं आणि हे पण कायद्याने गुन्हाच आहे, पोलिसांना बोलावंच लागेल. मग मात्र ती बाई म्हणते नाही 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 पुन्हा खरं म्हणजे खोटं बोलले ते खरं सांगताय. मग ती तर खरं खरं सांगते मित्रांनो. ती म्हणते हे म्हणजे ह्या पोरीला लहानपणी ते मैनावती सदाशिव लोखंडे त्यांना पाच पाच पोरी होत्या, त्यांच्याकडे गरिबी, त्यांना काही सोसत नव्हतं, झेपत नव्हतं, म्हणून या पोरीला माझ्याकडे त्यांनी सोपून गेले होते आणि मी ह्या पोरांकडनं चोऱ्या माऱ्या करून घेणं, भीक मागणं असं करायचे. हा पण मी त्या त्यांना पैसे दिले होते बरं का, आणि ते पैसे दिल्यानंतर मात्र त्यांनी तो दुकान उघडलं टेलरिंगचं. हे ऐकल्यानंतर सायली फार कन्फ्यूज होते. ती म्हणते अहो मी फक्त पाच वर्षांची होते त्यावेळेस, मात्र तीच बाई म्हणते, वा वा, तू पाच वर्ष जरी असेल ना तरी तू खूप शार्प होती बरं का, अशी जायची आणि लगेच पाकिट घेऊन यायची. पण एकदा तू पळून गेली आणि कुठे गेली मला पत्ता लागला नाही, माझे पैसे बुडाले आणि आता तू आली तर बाई साहेबीन म्हणून आली एकदम. मग इथे सायलीला शंका येते, ती अर्जुना साईडला बोलवते. ती म्हणते, का हो तुम्हाला कसं कळालं हे बाई फ्रॉड आहे आणि ही बाई तुम्ही तुम्ही असं तिला काय दाखवलं की ती पटापटा बोलायला लागली. म्हणजे मित्रांनो मला पण पहिले शंका आली की अर्जुनकडे ते मुलांचे फोटो आले कसं काय. मग तो सायलीला सांगतो की ज्यावेळेस मला बाईचा पत्ता कळाला ना, मी हे बाईचा फोटो वगैरे चैत्र चैतन्याला पाठवला आणि सगळी तिची हिस्ट्री काढून घेतली, म्हणून ती आज पोपटासारखं बोलली आपल्याशी. पण याच्याने एक गोष्ट तर क्लिअर होत नाही की मैनावती सदाशिव तुझ्या आईवडील नाही आहेत. पण एक गोष्ट क्लिअर होते की मैनावती सदाशिव आपल्यासमोर काहीतरी लपवत आहेत आणि काय लपवत आपल्याला शोधायचं आहे. तू एक काम कर असं म्हणून सायली अर्जुन सायलीला काहीतरी सांगतो आणि सायली लगेच घरी निघते. मग अर्जुन त्या बाईला म्हणतो, चला माझ्यासोबत तुम्हाला यायचं आहे. ती बाई घाबरते, तिला वाटतं पोलीस स्टेशन येतो काय हा. ती म्हणते, साहेब मला माफ करा ना, मी आता नाही, मी काय बोलणार नाही, अशी करत पण नाही मी आता. मात्र अर्जुन म्हणतो, घाबरू नका, तुम्हाला माझ्यासोबत माझ्या ऑफिसला यायचं आहे. मग ती बाई आणि तो अर्जुन ऑफिसला निघतात. इकडे सायली घरी येते ना मित्रांनो, त्यावेळेस ना म्हणजे घरी यायच्या अगोदरच मैनावती प्रिया अशा गप्पा मारत असतात आणि त्यांना बघून कल्पना पूर्णाची सुद्धा कळत नाही ह्या दोघी काय गप्पा मारतात ते. मात्र प्रिया त्या मैनावतीला म्हणते, एवढा गप्पा नका मारू, तर पूर्णा येईल आणि त्यांना शंका येईल की आज आपण एवढं गप्पा मारू लागलो, गुलगुल गप्पा मारतोय, ते शंभर प्रश्न विचारतील, शांत राहा. मैनावतीला पण ते पटतं, ती शांत राहते. तोपर्यंत सायली घरी येते आणि सायली काहीच बोलत नाही. मैनावती मात्र सुरू होऊन जाते, सायली तुला भारी शिरा केला तर बघ, पुढच्या केला ना थोड्या बदाम काजू जास्त टाक. मात्र सायली काही न बोलता डायरेक्ट पाणी प्यायला जाते. प्रियाच म्हणते, का गं सायली मला नाही आवडलं हे, तुझी आई तुझ्याशी बोलते, तुझ्याशी काही न बोलता तू आत निघून झाली, काहीच उत्तर देत नाही तिला. आता मित्रांनो प्रिया अशी काय विचार असते माहिती आहे का, तिला जाणून घ्यायचं असतं की सायली कुठे गेली होती आणि त्याला काय सापडलं ते. मात्र सायली काहीच बोलत नाही. सायली उलट त्या प्रियालाच झापते, वा रे वा प्रिया, म्हणजे ज्याचे हा शिराणे गद खराब झालेत तेच मला सांगतं शेण थापू नको वगैरे असं. अगं तू तुझी आई जेव्हा घरी येते तेव्हा तिच्याकडे ढुंगून बघत नाही, नीट बोलत नाही आणि तू मला सांगते कसे बोलायचे. मग प्रिया शांत बसते. मग मात्र सायली म्हणते, आई चल माझ्यासोबत जाऊ आपण, थोडं काय आहे माझं. मात्र परता पण अगं सायली तू आत्ताच आली ना, कुठं चालली आहेस? मात्र ती म्हणते, बाबा थोडं काय आहे माझं, मला जावं लागेल. मैनावतीला वाटतं की आपण मागे चप्पल घ्यायचं बोललो होतो त्या संबंधित चाललो काय आपण. ती म्हणते, हा चल चल चल, मला पण चप्पल घ्यायची चप्पल घ्यायची. पण सायली काहीच बोलत नाही. मग सायली ते मैनावती डायरेक्ट पोहोचतात रिक्षाने अर्जुनच्या ऑफिसपाशी. तिथे गेल्यानंतर मैनावती म्हणते, अगं हे कुठे आणलं तू, हे मार्केट बिर्केट नाही आहे. सायली म्हणते, मी तुला म्हटलं का चप्पल घ्यायला जायचं आपल्याला, हे तुझ्या जावायचं ऑफिस आहे, आपल्याला ऑफिसमध्ये जायचं आहे. ते म्हणते, मी काय करू ऑफिसमध्ये येऊन, तू एक काम कर, तू जा तुझं काम करून वापस ये, मी थांबते इथं, आपण चप्पल घ्यायला जाऊ. मात्र सायली म्हणते, आई तुला म्हणते ना मी चल माझ्यासोबत.
मग बिचारी तिच्यासोबत निघून जाते. मित्रांनो, तिकडे ना म्हणजे आता रविराजच्या घरी प्रतिमाला आता आपण बघितलंय की तिला सगळं जुनं आठवत आहे. ती म्हणते पण की तन्वीच्या वाढदिवसाला मला बऱ्यापैकी आठवलं आहे आणि मी स्टोअररूममध्ये गेलो तर मात्र ते खेळणं भेटलं बघा, एक कार आणते ती, आणि मला हे आठवत नाही मात्र ही कार तन्वीची मी कधी घेतली, काय घेतली. रवी म्हणतो काही काळजी करू नको, तुला सगळं आठवते बरोबर, ही कार तन्वीची नाहीच आहे मुळात, ही ते सुमनची भावाची मुलगीची लहान मुलगी आपल्याकडे तिची गाडी होती. मग मात्र इथे रविराज आणि प्रतिमा गप्पा मारायला लागतात की हळूहळू तुला सगळं आठवत आहे, मला फार बरं वाटतं, कारण की माझ्या म्हणजे रविराज म्हणतो की माझ्या मनावर एक ओझं होतं की तुला तुला काही आठवत नसताना मी तुला माझी बायको कशी स्वीकारणार ना. मात्र प्रतिमासुद्धा म्हणते अहो मला पण ती काळजी आहे ना, मी पण ते आठवण्याचा प्रयत्न करते, म्हणजे आपलं आपलं अगोदर कसं राहायचो काय राहायचो, लवकरच मलाही आठवेल. मित्रांनो, दुसरीकडे मात्र साक्षीची महिपतची धमाल येते बघा. आता महिपत किती गुंड असला तरी बाप येतो, तो जातो साक्षीला भेटायला. तिथे मात्र साक्षी एकदम खुश असते. ती म्हणते बाबा म्हणजे अण्णा मला माझ्या जीवनाचा साथीदार भेटलाय, वेल सेटल्ड आहे, यू एस एमध्ये राहतो तो, इथून पटकन बाहेर पडायचं, मला माझं तिकीट येतो, कारण काय शेवटी मी मुलगी आहे ना साक्षी, म्हणून मी जरी समीरा झाले असले तरी मला सारखी भीती वाटत असते की कोणी मला ओळखेल का ओळखेल का, कारण मी तुमच्या दाढी मिशा वाढू शकत नाही. म्हणून आता माझं एकच काम राहिलं आहे, पटकन लग्न करायचं, इथून बाहेर तिथून बाहेर पडायचं, आणि मला माझं तिकीट भेटलं म्हणजे सचिन. आणि तेवढा सचिन येतो हाय ब्युटिफुल म्हणत तिथे. मग तो महिपतला बघतो, महिपत पाया पडतो, तेवढा त्याला फोन येतो म्हणून तो फोन घ्यायला निघून जातो. महिपत पण त्याला बघून म्हणतो बाबा आपण ही पार्टीला हायफाय दिसते, आपलं प आपल्याला जमेल का हे? मात्र साक्षी म्हणते नाही बाबा, म्हणजे अण्णा आपल्याला हे करावंच लागेल. मग तो ठीक आहे चला लग्नाचं बार ओढूया, कधी लग्न करायचं सांग पटकन सांग प्रिया साक्षी. साक्षी पण जाम खुश होते मित्रांनो. मग आता आपण जाऊया पुन्हा अर्जुनच्या ऑफिसमध्ये. तिथे अर्जुनच्या ऑफिसमध्ये ती बाई उभी असते, अर्जुन बसला असतो खुर्चीवर. मग सायलीन तिची आई येत आतमध्ये येतात. तिची आई तो ऑफिस बघून वगैरे खुर्च्या बघून एकदम खुश होऊन जाते. ती म्हणते वा वा जावे पण तुमचं ऑफिस लय भारी आहे असं तसं म्हणते, खुर्चीवर बसते. आणि मग तिचं लक्ष जातं त्या बाईकडे म्हणजे खोट्या मावशीकडे, आणि तिला बघितल्यानंतर तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात. सायली तर विचारते आई तू ह्यांना ओळखते का? ती म्हणते नाही, कोण आहे बाई? म्हणजे मित्रांनो आता पैनावतीचं आणि त्या बाईचं उद्याच्या भागात जोरदार भांडण होईल आणि कुठेतरी आता तन्वीचं खरं रूप सगळ्यांसमोर येईल. बघूया पुढे काय होत ते. पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं आता मालिकेत पुढे काय होईल कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.